बसपाची बूतबांधणी अंतिम टप्प्यात विविध ठिकाणी सेक्टर कार्यालयाचे उद्घाटन. बहन कुमारी मायावतींना पंतप्रधान बनवण्यासाठी सांगलीतून खासदार देणार: डॉ.शंकर माने. बहुजन समाज पार्टी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष तथा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री बहन कुमारी मायावती यांच्या आदेशावरून बूथ स्तरावर कार्यकर्त्यांना जोडून बहुजन समाज पार्टीचा खासदार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू आहे. या अनुषंगाने मतदारसंघातील सेक्टर वाईज कार्यालयाचे उद्घाटन करण्याचं नियोजन केलं आहे. त्या अनुषंगाने नागज, ढालगाव, चोरोची व सावळज येथे कार्यालयाचे उद्घाटन सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यालयाच्या उद्घाटनानंतर जमलेल्या जनसमूहाला संबोधित करण्यात आले. या दरम्यान डॉक्टर माने बोलले की बहुजन समाजातील सर्व जनतेने एकत्रित येऊन आपला खासदार बनवला पाहिजे, कारण आजपर्यंत या सत्ताधारी लोकांनी आपल्या नाहक्क लुबाडण्याचं काम केलंय आणि या लोकांनी आपल्या देशामध्ये हाहाकार माजवलाय. हे सर्व थांबवण्यासाठी आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष देशाच्या पंतप्रधान मंत्री होणे गरजेचं आहे. त्यासाठी सर्व बहुजन समाजाने एकत्रित येऊन काम करणं आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी आपलं सरकार निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सेक्टर वाईज कार्यालयाचे ओपनिंग करून या कार्यालयामध्ये जनसामान्यांची कामे केली जाणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या शासनामार्फत येणाऱ्या योजना मोफतमध्ये जनसामान्यांना दिल्या जाणार आहेत, तर यावेळी आवाहन करण्यात आले की सर्वसामान्य गोरगरीब लोकांनी या कार्यालयाचा उपयोग करून घ्यावा. हे कार्यालय सर्वसामान्यांचे कार्यालय आहे, ना कोणत्या श्रीमंत शेटजींचे, फक्त सर्वसामान्य बहुजन समाजाचे हे कार्यालय आहे. तर या कार्यालयाचा लाभ सर्वांनी घ्यावा. कार्यालय उद्घाटन प्रसंगी डॉक्टर शंकरदादा माने, जिल्हा अध्यक्ष बसपा, विधानसभा अध्यक्ष उज्ज्वला धोत्रे, बहुजन समाज पार्टीच्या जिल्हा प्रभारी सविता माने, सरपंच संजना आठवले, सामाजिक कार्यकर्ते मंगेश सावंत, शुभम चव्हाण, तालुका अध्यक्ष राखी शिंदे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष महिला सिद्धनाथ माने, अमोल वाघमारे, सुनील खोत, विशाल करपे, जालिंदर मोहिते, सुभाष मराठे, संजय संधी, गौतम कांबळे, प्रताप खोत, वैभव शिंदे, संतोष वानखडे, भानुदास आठवले, विजय माने, विशाल कांबळे, सुमित गाडे, संतोष वानखडे, प्रमिला कदम, सविता कदम, प्रियंका खोत, श्रीदेवी खोत, संगीता जाधव, लता साबळे, सुरेखा मोहिते, रेश्मा साठे यांसह बहुजन समाज पार्टी व बहुजन कामगार संघटनेमध्ये कामगार, ग्रामस्थ, सभासद, पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.